यवतमाळमध्ये मुख्य अभियंता Girish Joshi यांच्यावर सचिव पदावर झालेल्या पदोन्नतीवर वाद निर्माण झाला आहे. जोशी यांनी कार्यकारी अभियंता असताना भोकर येथे 39.55 लाख रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. या संदर्भात न्यायालयात प्रकरण सुरू आहे, तरीही त्यांनी मुख्य अभियंता आणि अधीक्षक अभियंता अशा दोन पदोन्नती घेतल्या असून आता सचिव पदावर पोहोचले आहेत. जोशी यांनी शासनाला खोटं शपथपत्र दिल्याचा आरोप आहे, ज्यामध्ये त्यांनी कोणतेही न्यायालयीन प्रकरण नसल्याचं नमूद केलं आहे. कंत्राटदार रमेश गिलोरकर यांनी यावर आवाज उठवत जोशी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून त्यांना बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. जोशी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सध्या हायकोर्टात असल्याचं सांगून प्रतिक्रिया देण्यास नकार दिला.
मुख्य अभियंता श्री Girish Joshi हे भोकरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून होते. त्यांनी 39,55,000 रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी न्यायालयीन प्रकरणात हे प्रकरण सुरू असताना त्यांनी मुख्य अभियंता आणि अधीक्षक अभियंता हे दोन प्रमोशन घेतले. आज सचिव या पदावर त्यांचं प्रमोशन होत आहे. त्यांनी शपथपत्र हे खोटं दिलं आहे शासनाला, तर माझ्यावर कोणतीही न्यायालयीन FIR केस नाही, त्याच्यावर FIR आहे, ते सुप्रीम कोर्टात गेलेले आहे. सुप्रीम कोर्टात हे प्रकरण प्रलंबित आहे आणि त्या संदर्भात मी हे शपथपत्र शासनाला दिलेले आहे. मी माननीय लोकायुक्ताकडे तक्रार केली आहे, शासनाकडे केली आहे, पण कोणी याची दखल घेत नाही. त्यांचे हे शपथपत्रावर ताबडतोब कारवाई करून त्यांना निलंबित का करण्यात येऊ नये हा माझा प्रश्न आहे. त्या संदर्भात या लोकांनी कोणी आणि निर्णय घेतला नाही. माननीय आमदार साहेबांनाही मी सगळ्या आमदार लोकांनाही दिलेले आहे प्रकरण, मग कोणी याची दखल घेत नाही आहे. मी तर म्हणतो शासनाने याची ताबडतोब दखल घेऊन माननीय मंत्री, बांधकाम मंत्री यांनी तर त्यांच्यावर बडतर्फी करून त्यांना निलंबित करण्यात यावे ही माझी मागणी आहे. तरी मागण्या पूर्ण नाही झाल्यास मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहे. मुख्यमंत्री साहेबांना दाखवणार आहे. यांचे सगळे डॉक्युमेंट्स माझ्याजवळ उपलब्ध आहे आणि मी स्वतः लोकायुक्ताकडे तक्रार केल्यामुळे त्यांनी या प्रकरणात दखल घ्यायला पाहिजे.
maharashtratv24 करिता अक्रम दिवाण, यवतमाळ.